महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकांचा वेध लागला. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही राजकीय संकेत दिले आहेत. विधानसभेच्या जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि प्रमुख आठ पक्ष असल्यामुळे सर्वच पक्षांना उमेदवार देण्यासाठी कसरत करावी लागते. पवारांचं आतापर्यंतचं राजकारण हे प्रचंड मी भरोशाचं राहिले. पवारांच्या दृष्टीने uddhav thackeray यांची राजकीय किंमत आता संपली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रातून काँग्रेसची सत्ता गेली आणि युतीचं सरकार आलं. महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकांचा वेध लागलं. सत्ताधारी महायुती आणि विरोधातील महाविकास आघाडी यांच्या नेत्यांचे दौरे सुरू झाले आहेत. अर्थसंकल्पात लाडकी बहीण, लाडका भाऊ तसेच अन्य योजनांची घोषणा करून सत्ताधारी महायुतीनं निवडणुकांचं बिगुल वाजवलं. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांनी संयुक्तपणे दौरे सुरू केले असून तिघेही व्यक्तिगतरित्या आपापल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी महाराष्ट्रभर फिरतायत. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही महाराष्ट्राचा दौरा सुरू केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर सुद्धा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही राजकीय संकेत दिले आहेत. sharad pawar गटाची यात्रा महाराष्ट्रभर फिरत असून uddhav thackeray यांनी नुकतंच ठाणे आणि छत्रपती संभाजीनगरचा दौरा पूर्ण केला आहे. नाना पटोले यांची सभाही सध्या सर्वत्र सुरू आहे. विधानसभेच्या जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि प्रमुख आठ पक्ष असल्यामुळे सर्वच पक्षांना उमेदवार देण्यासाठी कसरत करावी लागते. त्यामुळेच विरोधी गटातील तसेच तालुका पातळीवरील इच्छुक असणाऱ्या नेत्यांची चाचपणी करण्यात येते. ही सगळी रणधुमाळी सुरू असतानाच विशेष लक्ष द्यावं लागतं ते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या वाटचालीकडे. स्वतः स्थापन केलेल्या पक्षातील तब्बल चाळीस आमदार विरोधकांना मिळाले असले तरी पवारांच्या नव्या साथीदारांना घेऊन नवा डाव मांडलाय. त्यांनी तरुणांची मोठ बांधल्याचंही दिसून येतंय. कमीत कमी जागा लढवणे आणि जास्तीत जास्त जागा जिंकणे हा लोकसभेचा फॉर्म्युला ते विधानसभेतही अंमलात आणतील असं जाणकारांचं मत आहे. पवारांचं आतापर्यंतचं राजकारण हे प्रचंड मी भरोशाचं राहिले. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये त्यांनी काँग्रेसचं सरकार पाडून स्वतः मुख्यमंत्रीपद हिसकावून घेतलं. एकोणीसशे शहाऐंशी साली ते पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. नव्याण्णव साली पुन्हा काँग्रेसमध्ये त्यांनी बंड केलं आणि पुन्हा त्याच काँग्रेसशी त्यांनी सत्तेसाठी सारीपाट मांडला. दोन हजार चौदा मध्ये भाजपला न मागता बाहेरून पाठिंबा दिला आणि दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंना फोडून महाविकास आघाडीची त्यांनी स्थापना केली. असं हे पवारांचं एकंदरीत राजकारण राहिलेलं आहे. आता ही पवार तशीच काही खेळी करताय का असा प्रश्न निर्माण झालाय. अलीकडच्या काळात त्यांनी तब्बल दोन वेळा मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. या दोन्ही भेटींचा सविस्तर तपशील दोन्ही नेत्यांनी जाहीर केलेला नसला तरी राजकीय पंडितांनी त्यावर अंदाज बांधायला सुरुवात केली. पवारांच्या दृष्टीने uddhav thackeray यांची राजकीय किंमत आता संपली आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपला पाठिंबा देताना शिवसेना आणि भाजपामध्ये फूट पाडणे हाच आपला इरादा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. आता भाजप आणि मूळ शिवसेना यांच्यात निर्माण झालेली दरी इतकी रुंद आहे की ती सांधता येणं निव्वळ अशक्य आहे. uddhav thackeray आणि भाजप एकत्र येणं शक्य नाही आणि म्हणूनच शिंदे यांच्या शिवसेनाला ताकद देणं, आवश्यकता भासल्यास उमेदवार देणं आणि भाजपशी त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवणं, त्याचवेळी ajit pawar गटाचं सामर्थ्य कमी करणं हा पवारांचा डाव असू शकतो असा जाणकारांचा अंदाज आहे.
लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांनी स्वतःची राजकीय ताकद दाखवून दिली आहे. त्यांना पडद्याच्या आडून आणखीन ताकद दिल्यास भविष्यात त्रिशंकू राजकीय स्थिती निर्माण होऊ शकते आणि नवा राजकीय भिडू आपण मिळवू शकतो, हा हेरा त्यामागे असू शकतो. क्षीण झालेली काँग्रेस, गलित गात्र uddhav thackeray गट आणि कमजोर झालेला ajit pawar गट, तसंच आपल्या ऐकण्यात असलेली eknath shinde यांची सेना अशी परिस्थिती असेल तर sharad pawar गटाचं राजकीय वजन आणखीनही वाढू शकतं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रातून काँग्रेसची सत्ता गेली आणि युतीचं सरकार आलं. मात्र ते सरकार स्थिर नव्हतं. अनेक अपक्ष आमदारांनी युतीच्या सरकारला पाठिंबा दिला होता. त्यातील बहुसंख्य आमदार पुढे शरद पवारांना जाऊन मिळाले, हा इतिहास आहे. त्यामुळे राज्याचे नेतृत्व आपल्या कह्यात असावं यासाठी शरद पवार यांचे प्रयत्न सुरू असू शकतात. आता त्यांचे हे डाव देवेंद्र फडणवीस, ajit pawar आणि eknath shinde कसे उलटवतात हे लवकरच दिसून येणार आहे.